इचलकरंजीत गॅस गिझरचा भीषण स्फोट, वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी, घराचे मोठे नुकसान. शहरातील सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनी येथे पहाटेच्या सुमारास गॅस गिझरचा जबरदस्त स्फोट झाल्याची धक्कादायक घटना घडली. या स्फोटात अण्णासो आंदरगिसके आणि त्यांची पत्नी मनीषा आंदरगिसके हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या सुमारास गॅस गिझरमधून गॅसची गळती होऊन अचानक स्फोट झाला. स्फोटाचा आवाज एवढा जबरदस्त होता की परिसरातील नागरिक घाबरून बाहेर पडले. या स्फोटामुळे घराचे मुख्य गेट रस्त्यावर जाऊन पडले, भिंतींना तडे गेले, तसेच काही भिंती कोसळल्या. घरातील फर्निचर, टीव्ही, फ्रीज आणि इतर इलेक्ट्रॉनिक साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवत स्फोटानंतर निर्माण झालेला गोंधळ आटोक्यात आणला. या दुर्घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तर स्थानिक नागरिकांनी सांगितले की गॅस गिझरचा वापर करताना काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. अशा घटना टाळण्यासाठी नागरिकांनी वेळोवेळी गॅस पाईप आणि गिझरची तपासणी करून सुरक्षितता उपाय अवलंबावेत, असे सांगण्यात आले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.